आपण आपल्या रेसिपीमध्ये बनवणार आहे पोह्यांचा चिवडा. त्यासाठी लागणारे साहित्य आहे पोहे, शेंगदाणे, मुरमुरे, कढीपत्ता, दालवा, मक्याचे पोहे, ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्समध्ये आपण घेतलेले आहे बदाम, काजू, मनुका, त्यानंतर सोप, पिठी साखर, धनिया, त्यानंतर मिरचीची केलेली काप, काप केलेले खोबरे. त्यानंतर आपण चिवड्यासाठी वापरलेला आहे बेडेकर चिवडा मसाला, त्यानंतर चवीनुसार मीठ, चवीनुसार तिखट आणि धनिया पावडर. कढई ठेवून त्यामध्ये 2 चम्मच तेल टाकून 2 चम्मच त्यामध्ये हळद टाकलेली आहे. त्यानंतर हळद थोडी गरम झाल्यानंतर त्यामध्ये पोहे टाकावे. भाजून झालेले आहे आणि याला बघा असे क्रिस्पी हे असे झालेले आहे. कढईमध्ये तेल टाकून आपण मक्याचे पोहे तळून घेऊया. आपले मक्याचे पोहे छान क्रिस्पी तळले गेलेले आहे. हे तळून घेऊया. इथे मी चिवड्यासाठी लाल शेंगदाणे वापरलेले आहे. आपले शेंगदाणे तळून झालेले आहे. त्यानंतर आपण खोबऱ्याचे जे काप केलेले आहे ते छान तेलामध्ये तळून घेऊया. खोबरं लाल होईपर्यंत त्याला छान परतून घेऊया आणि आपले खोबरे तळून झालेले आहे. आपण तेलामध्ये दालवा फ्राय करून घेऊया. त्यानंतर आपण तेलामध्ये सर्व ड्रायफ्रूट्स टाकूया. अशा प्रकारे आपला ड्रायफ्रूट्ससुद्धा फ्राय झालेले आहे. अशा प्रकारे आपले सर्व साहित्य तळून झालेले आहे. आता आपण बनवणार आहे चिवड्याची फोडणी. सर्वप्रथम मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान असं तपून घेऊया. आपलं तेल छान तपलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी थोडी मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्त्याबरोबरच बारीक चिरलेली मिरची टाकली आहे. त्यानंतर धनिया आणि सोप.
त्यानंतर चवीनुसार मीठ, चवीनुसार तिखट आणि धनिया पावडर. त्यानंतर पिठी साखर, 3 टीस्पून पिठी साखर. आपल्याला हवी असेल तर आपण जास्तसुद्धा टाकू शकतो. फोडणी तयार झालेली आहे आणि सुगंध पण खूप छान येत आहे. त्यानंतर फोडणीमध्ये बेडेकर चिवडा मसाला मी वापरलेला आहे. बेडेकर चिवडा मसाल्याने चिवड्याला छान चव येईल. छान तयार झालेली आहे. ह्या सर्व मिश्रणामध्ये हे सर्व फोडणी एकत्र करायची आहे.
आवडीनुसार तुम्ही मुरमुरे सुद्धा परतून टाकू शकता.
आवडीनुसार तुम्ही मुरमुरे पण ॲड करू शकता. मुरमुरे टाकायच्या आधी सर्वप्रथम मुरमुऱ्याला फ्राय करून घ्यावे, जेणेकरून ते छान क्रिस्पी होईल. फ्राय करताना त्यात थोडे चिमूटभर मीठ घालावे, त्यामुळे मुरमुऱ्याला छान टेस्ट येईल. त्यानंतर हे सर्व मुरमुरे आपल्या चिवड्यामध्ये ॲड करावे. आम्ही मुरमुऱ्याची क्वांटिटी खूप कमी घेतलेली आहे, ज्याला जास्त आवडत असेल ते जास्तसुद्धा ॲड करू शकतात. आपण चिमूटभर थोडे मीठ टाकलेले आहे. पोह्यांचा चिवडा रेडी आहे. अशा प्रकारे आमचा हा पोह्यांचा चिवडा रेडी आहे. आमची ही recipe आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.